मतदान जनजागृतीचं सूत्र हाती घेतले कळसूत्री बाहुल्यांनी. चला गड्यानो चला, मतदानाचा हक्क बजावू चला. नुकत्याच येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या औचित्यानं मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात येते आहे. बातमीदार वसीम आझाद. आज दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड शहरात दिवाणी न्यायालयातील परिसरात तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं स्वीप कक्षा अंतर्गत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी, मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, नोडल अधिकारी राजू फुसे, गट शिक्षण अधिकारी अनिल पवार, तहसीलदार रुपेश खंडारे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती सरला कामे यांनी बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मतदान जनजागृती केली. त्या विधानसभा एकशे चार मतदारसंघात विविध ग्रामीण भागात व शहरातील सार्वजनिक स्थळी जाऊन मतदान जनजागृती करत आहेत. त्या बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मतदान जागृती, जागा मतदार जागो, मतदान जनजागृती करत आहेत. संविधानानं दिलेला हक्क व लोकशाहीचा जागर म्हणजे मतदान. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठी लोकांचा आवाज असणं आवश्यक आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे. मतदानाचा विविध नियम या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं समजावून सांगत आहे. मतदान शंभर टक्के लोकांनी करावं असं आवाहन बोलका बाहुला गंगाराम व गंगूबाई जनतेला करत आहेत. ग्रामीण भागात जाऊन महिला मतदान जनजागृती मोहिमेत सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी मतदानाची टक्केवारी महाराष्ट्रभर वाढावी म्हणून स्वीप कक्षाची स्थापना केली आहे. तसेच ऑनलाईन ऑफलाईन सुविधांद्वारे मतदान कसं करावं या प्रसंगी मतदान जनजागृती हेही या माध्यमातून सांगण्यात येत आहे. या प्रसंगी न्यायमूर्ती डी एस खेडकर साहेब, प्रमुख निवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायमूर्ती के डी अडायके साहेब, न्यायमूर्ती श्री ए बी बिरादार साहेब, सहाय्यक सरकारी वकील एस बी सपकाळ, सरकारी वकील प्रवीण वारुळे उपस्थित होते. आभार प्रदर्शन ॲडव्होकेट संतोष चंद्रकांत झालटे यांनी केले. कार्यक्रमाला गावकरी पुरुष, महिला, नवमतदार, वृद्ध मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. श्रीमती सरला कामे या नेहमीच बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून देशव्यापी समस्यांचं जनजागृती करत असतात. त्यांचे या कर्तव्याला दक्षपणाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
बरोबर. म्हणून छान बरं का मंडळी, तुमच्या घरच्या बाईला, सुनाला, लेकीला समद्यासनी सांगा आपल्या आपल्या केंद्रात जाऊन मतदान करा. आणि साहेब तुम्हाला बी सुट्टी बरं का, सुट्टीवर जाशाल का नाही ना? तुमच्यासारखे कर्तव्य दक्ष अधिकारी असले तर जनता आपोआपच येईल मतदानाला. चाल ना मग तिथं. हा, हुशारच.
दिसतं का या? अगं कडक असायलाच लागतं, लोकशाहीचा आधारस्तंभ येते, बरोबर. तर मंडळी, आपण सगळ्यांनी हे जे नियम आहेत हे इलेक्शन कमिशनच्या ह्याच्यात ठरलेले नियम आहेत. फक्त तुम्ही आपल्याला योग्य माणूस निवडून आणायचा आहे म्हणून मतदान करायचं आहे. बरं, हा रुमालवाला दादा काय म्हणतोय माहिती का गंगूबाई? की म्हणतो की मला कोणत्याच पक्षाच्या माणसाला मतदान करायचं नाही, मला काही तो माणूस आवडत नाही. मग काय करायचं का? नोटा दाबायच्या. नोटा दाबायच्या? अहो त्या खिशात घालतात त्या गांधीजीच्या नोटा नाही, त्या तिथं समजा ज्या कर्म मतदार आहेत त्या मतदारांचं नाव असतं. आणि जर तुम्हाला तुमचा मतदार नको असेल, उमेदवार पसंत नसेल, तर तिथं सगळ्यात खाली नोटा नावाचं बटन असतं, ते दाबायचं, म्हणजे तुमचं मतदान झालं असं समजलं जाईल. समजलं का? जर एखादा उमेदवार तुम्हाला नापसंतीचा असेल, त्याला मतदान करायचंच नसेल, तर नोटा नावाचं सगळ्यात शेवटी खाली बटन असतं, ते मात्र तुम्ही दाबून आपलं मत व्यक्त करू शकता, पण मतदान मात्र करायचं. आलं लक्षात सगळ्यांना? Thank you बरं का, thank you.
आपण सर्व भाग्यवान आहोत की आज आपल्याला बोलक्या बाहुल्यांनी जागृत केलं आहे आणि सांगितलं की उद्या आपण आपला हक्क बजवायचा. त्यामुळे मी सर्वजणांना इथे उपस्थित वृद्धांना विनंती करतो की न चुकता आपण आपला हक्क बजवायचा. शेवटी या बाहुलीने काय सांगितलं ऐकलं आपण की तुम्हाला मतदान जर करायचं नसेल तर नोटा दाबा. नोटा म्हणजे कोणतं बटन दाबा आणि तर तुमचा हक्क तिथे कायम करा. खरोखर मॅडम, आज आपण आल्यात आणि आपल्या कार्यक्रमाने या न्यायालय परिसरामध्ये बाहुलीच्या रूपाने मतदानामध्ये आपण जनजागृती केली, त्याबद्दल आम्ही सिल्लोड वकील संघातर्फे आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि आदरणीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने आजचा हा काय छोटेखानी कार्यक्रम संपला ते जाहीर करतो.
प्रतिक्रिया घ्या म्हणून. हा साहेब, राम राम.
नमस्कार.
लयच भारी राव कोर्टात दिसतात तुम्ही. मी आपली अनाडी बाई बरं का.
तुम्ही आज सांगितलेल्या कार्यक्रमाचं आणि मतदानाचं जे महत्त्व आहे ते लोकांपर्यंत निश्चितच पोचलं आहे असं मला वाटतंय. आणि लोकांच्या मनात जी भावना निर्माण होईल की आपण मतदान करायला पाहिजे, घटनेने दिलेला अधिकार आहे तो आपण वापरला पाहिजे आणि त्याचा आता योग्य वेळ आली आहे की आपण आपलं मतदान करून समाजासाठी चांगलं करण्यासाठी लोकांची जी भावना आहे ती भावना आपण मतदानाच्या रूपाने केली पाहिजे असं मला वाटतं. आपण या ठिकाणी आला आणि लोकांचं प्रबोधन केलं त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद.
Thank you thank you thank you thank you.
राम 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 साहेब. राम राम. असं बघ साहेब कसं दोन हात जोडून नमस्कार करायला लागल्या, राम राम करायला लागल्या आणि तू मग असं पाहायला लागले की बाया कुठं लागल्या. हा, मोठे माणसाचं मोठेपणा हाच असतं बरं का.
बरं गंगू, इथे वकील संघाचे लोक आहेत, जज साहेब स्वतः आहेत, इथे गावकरी मंडळी आहेत, यांना तू काय सांगणार आहेस गं?
हा मंडळी, तुमच्या तुमच्या गावाला जाऊन जिथं तुमचं मतदान केंद्र आहे आणि तुमचं यादीत नाव आहे अशा लोक तिथं जाऊन ठिकाणी मतदान करायचंय शंभर टक्के.
बरं, हे टोपीवाले काका म्हणतायत की मला सुट्टीचा दिवस आहे आणि मी काही तिथे जाणार नाही मतदान बितदान करायला, मी सुट्टी एन्जॉय करेल असं म्हणताय, शेतात जाईल, माझे माझे कामं करेल. हे योग्य आहे का गं गंगूबाई?
हा, अरे अरे टोपीवाले बाबा, असं काय बी करायचं नाही बरं का. हा, इथं महाराष्ट्र शासनाने सगळ्या कर्मचाऱ्यांना सुट्टी दिलेली आहे, अगदी कोर्टाला सुद्धा. पण ही सुट्टी मतदान करणाऱ्यांसाठी आहे बरं का. कितीही मोठं काम राहू द्या, अहो तुमचं जर लगीन बी असेल तर आधी लगीन मतदानाचं आणि मग माझ्या बापाचं.